श्री गुरुदेव दत्त. नमस्कार मंडळी, आज आपण ऐकणार आहोत गुरुचरित्राचा चौदावा अध्याय, ज्यात श्री गुरूंनी एका भक्ताचा मृत्यू टाळून त्याला नवजीवन दिलं. हा अध्याय आपल्याला दाखवतो की गुरूंची कृपा असली की मृत्यूचं बंधनही तुटतं. तर चला मग, एक भक्त होता गंगाधर नावाचा. तो अतिशय साधा, भक्तिमान आणि गुरुसेवेत नेहमी तत्पर. श्री गुरूंच्या आज्ञेनं तो नेहमी नामस्मरण आणि जप करत असे. एके दिवशी श्री गुरूंनी त्याला सांगितलं, गंगाधरा, तुझं आयुष्य आता संपत आलेलं आहे. काही दिवसात तू या देहातून मुक्त होशील. हे ऐकून गंगाधर घाबरला. त्याच्या डोळ्यात अश्रू आले. तो श्री गुरूंच्या चरणी पडून म्हणाला, गुरुदेव, माझं आयुष्य तुमच्याशिवाय अपूर्ण आहे. मला अजून तुमची सेवा करायची आहे, कृपा करा. श्री गुरूंचं हृदय द्रवून गेलं. ते म्हणाले, भक्ताच्या श्रद्धेला देवही मान देतो. जा, तू मृत्यूला भेटशील, पण माझं नाम घेत जा. गंगाधर कालदेवतेच्या भेटीस गेला. मृत्यू आला, पण गंगाधर त्या क्षणी दत्त दत्त म्हणत होता. त्या नामाच्या तेजाने कालदेवताच थरथरली. श्री गुरुदेव तिथे प्रकट झाले आणि मृत्यूला सांगितलं, हा माझा भक्त आहे, याचा जीव घेऊ नकोस, याला मी नवीन आयुष्य देतो. क्षणात गंगाधराला प्राण परत मिळाले. तो श्री गुरूंच्या चरणी पुन्हा लीन झाला. यातून आपल्याला अशी शिकवण मिळते की गुरूंचं नाव, श्रद्धा आणि समर्पण ही तीनच गोष्टी आपल्याला कोणत्याही संकटातून वाचवू शकतात. मृत्यू ही भक्तीसमोर नतमस्तक होतो. तर चला आपण सर्वांनी मनोभावे म्हणूया, श्री गुरुदेव दत्त. श्री गुरूंची कृपा आपल्या सर्वांवर असो. तर ही कथा तुम्हाला आवडल्यास नक्कीच लाईक, सबस्क्राईब आणि बेल आयकॉन दाबा. तर कमेंटमध्ये नक्कीच लिहा श्री गुरुदेव दत्त.